ट्रक आणि टँकर चालकांनी पुकारलेला संप अखेर दोन जानेवारीच्या रात्री मागे घेण्यात आला आहे. केंद्रीय गृह मंत्रालय आणि ट्रान्सपोर्ट संघटनांच्या बैठकीनंतर हा संप मागे घेण्यात आला. काय घडलं या बैठकीत तेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात atox marathi. केंद्रीय गृह मंत्रालय आणि ट्रान्सपोर्ट संघटना यांच्यामध्ये झालेल्या बैठकीनंतर ट्रक आणि टँकर चालकांनी आपला संप मागे घेतला आहे. ट्रक चालक पुन्हा एकदा कामावर परतले असल्याचे पाहून सर्वांनी सुटकेचा श्वास घेतला आहे. या आंदोलनामुळे काही भागात नागरिक घाबरून दुचाकी आणि चारचाकीमध्ये पेट्रोल भरण्यासाठी लांबच लांब रांगा लावत होते. काही ठिकाणी पेट्रोल संपल्यामुळे पेट्रोल पंप बंद करण्यात आले होते. तेव्हा मात्र अशी अफवा पसरली की तीन दिवस पेट्रोल पंप देखील बंद राहणार आहे. ते म्हणतात ना, सरकार भी झुकती है, सिर्फ झुकाने वाला चाहिए. अशीच काहीशी अवस्था सरकारची झाली आहे. केंद्रीय गृह मंत्रालय आणि ट्रान्सपोर्ट संघटनांच्या बैठकीमध्ये म्हटलं गेलं आहे की हिट अँड रन हा कायदा अजून लागू झालेला नाहीये. कायदा लागू करण्याआधी ट्रान्सपोर्ट संघटनांशी चर्चा केली जाईल. सगळ्यांशी बोलूनच नवीन कायदा अंमलात आणला जाईल. त्यामुळे सर्वांनी आपल्या कामावर परत यावे ही नम्र विनंती. त्यामुळे सर्व ट्रक आणि टँकर चालक पुन्हा एकदा आपल्या कामावर रुजू झाले आहेत. परंतु प्रश्न हाच पडतो की अशा संघटनांशी चर्चा न करता सरकार नवीन कायदा कसा काय लागू करू शकते? यापूर्वी देखील मोदी सरकारने असा शेतीविषयक नवीन कायदा आणला होता. या कायद्यामुळे देखील खूप सारे शेतकऱ्यांनी आंदोलन केली होती. हा कायदा देखील मोदी सरकारला मागे घ्यावा लागला होता. जेव्हा पण कोणावर अन्याय होत असेल तर आंदोलनाचे शस्त्र काढून आंदोलक आपला विरोध दर्शवत असतात. अशाच व्यापक आंदोलनामुळे सरकार देखील झुकतं माप घेऊन कायदा मागे घेतं. तर मित्रांनो, टँकर आणि ट्रक चालकांच्या या आंदोलनाविषयी तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.